तर आपल्या शाळेची आन बान शान सर्वांना माहिती आहे, त्याच्याकरता एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. अधिराज सिद्धेश्वर गणगाव वर्ग सातवा या ठिकाणी हा त्याचं मनोगत व्यक्त करणार आहे. एक मिनिट.
तसेच पाठीमागच्या भाषणासाठी रामनाथ पाटील गणगाव यांच्याकडून सुद्धा त्या विद्यार्थ्यांना दहा रुपये मिळालेले आहेत. मान्यवरांच्या हस्ते त्यांनी स्वीकार करावे. सर्व मान्यवरांचे या ठिकाणी धन्यवाद.
सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लहरतो तिरंगा अभिमानाने आज उंच आकाशी, लहरतो तिरंगा आज अभिमानाने आज उंच आकाशी, उजळो सारे रंग तयाचे, प्रणय आज एकमुखाशी, प्रणय आज एकमुखाशी. जगण्या शिकण्याचा अधिकार दिला ज्याने आज, जगण्या शिकण्याचा अधिकार दिला ज्याने आज, संविधानाचा करतो आदर, करुणी मुद्रा मानाचा त्यास, करुणी मुद्रा मानाचा त्यास. माझे पहिले वंदन त्या मातृभूमीला जिच्या कुशीत अनेक क्रांतिकारांनी आपल्या अनेक क्रांतिकारांनी जन्म घेतला. माझे दुसरे वंदन त्या तिरंग्याला जो भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा खरा साक्षीदार आहे. माझे तिसरे वंदन त्या शिवछत्रपतींना ज्यांनी स्वराज्यासाठी अवघ्या मातीच्या कणाकणात आणि माणसाच्या मनामनात रुजविला. आज आपल्या आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस म्हणजेच सव्वीस जानेवारी अर्थातच प्रजासत्ताक दिन आहे. दीडशे वर्ष जुलमी इंग्रजांच्या गुलामगिरीतून या भारतभूमीला मुक्त करण्यासाठी अनेक क्रांतिकारांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, आपल्या संसाराची राख रांगोळी केली. या सर्व क्रांतिकारांना मी आदिराज सिद्धेश्वर घनगाव अभिवादन करतो. तसेच रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून त्या सीमेवर तैनात असलेल्या सर्व जिगरबाज सैनिकांना मी आदिराज सिद्धेश्वर घनगाव अभिवादन करतो आणि माझ्या भाषणाला प्रारंभ करतो. मित्रांनो, आपण सव्वीस जानेवारी आपल्याला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळाले, तर आपण सव्वीस जानेवारी हा सण का साजरा करतो? कारण जसं कुटुंबाला एका कुटुंब प्रमुखाची गरज असते, तसेच त्या भारताला एका राज्यघटनेची गरज होती आणि ती राज्यघटनेचे लिहिण्याचे काम वर्गात बसून शिकणारे नव्हे तर वर्गाच्या बाहेर बसून शिकणारे तथागत गौतम बुद्ध, संत कबीर महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांना गुरुस्थानी मानणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव राजपंडित विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे संविधान अति परिश्रमातून दोन वर्षे अकरा महिने सतरा दिवस या कालावधीत पूर्ण केले. मित्रांनो, आपण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला संविधान का स्वीकारले? कारण पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस ला मोर्चा अधिवेशनात तिरंगा फडकवून स्वातंत्र्याची मागणी केली होती. हा दिवस स्मरणीय राहावा म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संविधान स्वीकारण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संविधान हे स्वीकारण्यात आले. बाबा साहब ने कलम उठाई तो संविधान बन गया. बाबा साहब ने कलम उठाई तो संविधान बन गया. अरे संविधान की ताकत तो देखो यारो, चाय बेचने वाला आज इस देश का प्रधानमंत्री बन गया. एक चाय बेचने वाला आज इस देश का प्रधानमंत्री बन गया. संविधानाने आपल्याला न्याय, हक्क दिले आहेत, त्याबरोबरच आपल्याला कर्तव्यही दिले आहे. आणि आजही त्याच्यासमोर अनेक समस्या आहेत. शेतकऱ्याच्या आत्महत्या, स्त्रियांवर होणार होणारे अत्याचार, या सर्व समस्या आपण एकत्र येऊन सोडवायचा प्रयत्न केला पाहिजे. प्रत्येकाने आपल्याला जे जे जमेल ते ते केलं पाहिजे. स्वातंत्र्य स्वातंत्र्य वीरांना करूया शतशत प्रणाम. स्वातंत्र्य वीरांना करू शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच तर भारत बनला महान. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच तर भारत बनला महान. भारत माता की, भारत माता की जय हिंद.